महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून महायुतीकडून उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार शेखर निकम हे अटीतटीच्या लढतीत जोरदार मुसंडी देत विजयी झाले. शेखर निकम यांच्या विजयानंतर मतदारसंघात महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तर प्रतिस्पर्धी गटात मात्र शांतता पसरली आहे. शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांनी आणि हितचिंतकांकडून ठिकठिकाणी शेखर निकम यांचे बॅनर अभिनंदन करत आणि शुभेच्छांचा वर्षाव करत लावण्यात आले. असाच एक बॅनर सावर्डे परिसरात मुंबई गोवा महामार्गाच्या कडेला एका खांबाला लावण्यात आला होता. मात्र शेखर निकम यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव यांचे समर्थक आपला उमेदवार पराभूत झाल्याचा राग धरत सदर बॅनर काढून टाकत तसेच बॅनरचा काही भाग फाडून पेट्रोल पंपाच्या मागच्या बाजूस तो टाकून दिल्याचं निदर्शनास आलं. ही बाब शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येताच भराभर 100 ते 150 कार्यकर्ते घटनास्थळावरती गोळा झाले. कोणालाही अडथळा होणार नाही अशा पद्धतीने लावण्यात आलेला बॅनर आपला उमेदवार पराभूत झाल्याचा राग धरून काढून टाकला. कार्यकर्त्यांनी पंप मालकाविरोधात संताप व्यक्त करत शेखर निकमांच्या विजयाच्या घोषणा देण्यास सुरुवात केली आणि परिसर दणाणून सोडला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सावर्डे पोलीस ठाण्यातून पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर बॅनर शोधून काढत पेट्रोल पंप मालक वरेकर यांना जाब विचारण्यात आला. संबंधित पेट्रोल पंप मालकाने सर्वांची माफी मागून सदरचा बॅनर पुन्हा जागेवरती लावला. उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी पोलीस पाटील आणि पोलिसांच्या मदतीने हा विषय योग्य रीतीने हाताळत शांतता प्रस्थापित केली. काल संविधानाच्या दिवशी ही घटना घडल्याने शांततेच्या वातावरणात विषय हाताळत सर्वांनी संविधानाचा आदर राखून 26 नोव्हेंबर संविधान दिन म्हणून संविधान शपथ घेऊन परिस्थिती शांततेत हाताळता येते असा एक वेगळा आदर्श घडवून दिला.